लिंबाजी लोकरे, राहणार खडकी पिंपळगाव, धरणग्रस्त असून आम्हाला शासनाने खडकी येथे धरणग्रस्त म्हणून जमीन दिली आहे. माझे जुनी पाईपलाईन फुटली असता मी जुनी पाईपलाईन खोदून नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम चालू असताना शकील इनामदार यांनी तहसीलदार साहेब यांना ऑनलाईन तक्रार करून उत्खनन चालू आहे असे कळविले. त्यानुसार आपले तलाठी साहेब आणि कोतवाल साहेब येऊन यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता सदर गटामध्ये पाईपलाईन असल्याचे काम चालू असल्याचे निष्पन्न झाले. पण त्या माणसाने मला दोन वेळा त्रास दिला. तहसीलदार साहेबांनी माझी दोन वेळा पाईपलाईनचं काम म्हणजे माझ्या पाण्याचं काम बंद पाडलं. तहसीलदार साहेबांना वेळोवेळी मी पत्र देऊन हा माणूस माझ्या सूडबुद्धीने वागत आहे, मला त्रास देत आहे, माझी कोणत्याही प्रकारे तहसीलदार साहेब दखल घेत नाही आहेत. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला माझं त्यांनी बांध तोडला, हद्द तोडली, रस्ता माझ्याकडनं केला, त्यावेळेला पण मी तहसीलदार साहेबांना पत्र दिली आहेत. परंतु त्यांना पत्र माझ्या कोणत्याच पत्र तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब या सर्वांना पत्र दिलेत मी, पण माझी कोणीही दखल घेतली नाही आहे. मग धरणग्रस्तांनी करावं तरी काय, कोणाकडे दाद मागावी? त्याच्यानंतर शकील इनामदार याने बांध तोडल्यामुळे मी त्याच गटातली शिल्लक माती बांधावर टाकली असता त्यांनी फोटो काढले आणि तहसीलदारांना सांगितलं का हे उत्खनन करून उत्खनन केलं आहे, म्हणून तहसीलदार साहेबांनी मला 1,18,900 रुपये दंड केला. त्याचं मी प्रत्युत्तर साहेबांना दिलं, प्रत्यक्ष पाहणी करा, हे समक्ष या, पण तहसीलदार साहेबांनी कोणत्याही प्रकारे माझी दखल घेत नाही. त्याच्यानंतर 11/2ला सर्कल साहेबांनी पंचनामा केला, तेव्हा मला पत्र दिलं होतं, पण नंतर 10/7ला पंचनामा केला. कोणतीही लेखी सूचना न देता त्यांनी खोटा पंचनामा केला, खोटा नकाशा बनवला, त्याचेसुद्धा मी तहसीलदार साहेबांना पुरावे दिलेत, परंतु माझ्या कोणत्याही प्रकारे दखल घेतली जात नाही आहे. धरणग्रस्तांनी जगावं कसं हा प्रश्न आहे.
मग आता तुमचं म्हणणं काय?
आमच्या प्रकरणाची दखल घ्यावी, प्रत्यक्ष पाहणी करावी, खरं काय खोटं काय याची पडताळणी करावी आणि तिथून पुढे तहसीलदारांनी कोणी असो, सर्वसामान्य जनता असो, कोणी असो, योग्य प्रत्यक्ष पाहणी करून त्याची दखल घेण्यात यावी किंवा पुढची कारवाई करावी.
तुमचं आता उपोषण किती दिवस राहील साधारण?
हे उपोषण आजच्या दिवसापुरतंच आहे.
हां.
आणि जर आज दखल नाहीच घेतली, मी आज प्रांत ऑफिस, पोलीस स्टेशन यांना पत्र दिले, तशी त्यांनी सूचना तशी दिली आहे, परंतु त्यांनी अजून पण काही माझ्या प्रकारे दखल घेतलेली नाही आहे. आज जर नाही दखल घेतली तर पुढच्या 8 दिवसात मी आमरण उपोषणाला बसणार आहे. मग त्याची जबाबदारी ही प्रशासनावर राहणार आहे. बोलून घ्यायचं होतं तहसीलदार साहेबांनी, माझी कोणत्याही प्रकारे दखल नाही घेतली. मला असं वाटतं गोरगरीब जनतेची तहसीलदार साहेब दखल घेतात का नाही का हा मला प्रश्न पडतो. का तुम्ही मोठ्या लोकांची दखल घेता असं माझं म्हणणं आहे. गरिबांची का दखल घेत नाही साहेब?
आहे आता.
माझं असं म्हणणं आहे सर, तर मग त्या माणसाची तुम्ही प्रत्येक गोष्टीची दखल घेताय, माझी एक तर दखल घ्यायला पाहिजे ना कमीत कमी, असं माझं म्हणणं आहे. मग अच्छा, तुम्ही जर माझी दखल घेता याचा अर्थ काय? मी कुठं कमी पडतो? पहिले अर्ज आहे रजिस्टर साहेबांना, त्याचे माझ्याकडे नंबर पण आहे.
तुमचं म्हणणं सादर केलं.
हो, त्यावेळेला मी पुरावे पण दिले त्यावेळेला सगळे.
खडकीच आहे.
हो सर, पुराव्यासहित दिलेले आहे. त्याला माझ्या हातातून रस्ता हे करून द्यायचा तो याचा अर्थ मग तहसीलदार त्यांना सामील का असं म्हणावं लागेल का मला?